नमस्कार, मी Dipali sawant माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग आजचा आपला एक खूप छान आणि मस्त अनुभव आला बघा. म्हणजे कसं असतं, हा जो मी व्यवसाय करते म्हणजे पौष्टिक लाडूचा आणि दिवाळी फराळाचा, यातला सगळंच काही तंतोतंत मला समजतंच असं पण काही नाही आहे बरं का. काय होतं, मी देखील यातलं हळूहळू थोडं थोडं शिकतच आहे. जसे जसे मला अनुभव येत आहेत तसं तसं मी नवनवीन गोष्टी, नवनवीन पदार्थ किंवा नवीन नवीन लोकांचे अनुभव घेत आहे. आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का? अनुभव. जे आपल्याला चांगले अनुभव येतात ते आपण म्हणजे कुणाबरोबर तर शेअर नक्कीच करायला पाहिजेत. त्यातलाच माझा आजचा एक अनुभव काय झालं माहिती आहे का, शिकायला मिळालं. म्हणजे समोरची व्यक्ती जर आपल्याला प्रामाणिकपणे अगदी म्हणजे पैसे कुठेही कमी न करता जर ऑर्डर अगदी प्रामाणिकपणे देत असेल आणि आपली ऑर्डर घेण्यासाठी 4 ते 5 दिवस थांबत असेल. सर्वांना माहिती आहे की ऑर्डर दिल्यानंतर पटकन मिळत नाही. प्रत्येकजण ऑर्डर 4 ते 5 दिवस अगोदरच देत असतं. ते 4-4 5-5 8-8 दिवस आपल्या ऑर्डरसाठी थांबत असतील तर आपण अगदी प्रामाणिकपणे आपली ऑर्डर त्यांना द्यायला हवी असं मला वाटतं. आणि आपला जर स्वतःचा व्यवसाय असेल तर नक्कीच कामचुकारपणा किंवा अप्रामाणिकपणा आपल्या स्वतःच्या व्यवसायात कुणीही दाखवू नये. मी स्वतः तर कधी दाखवत नाहीच, कामचुकारपणा कधीही मी करत नाही किंवा अप्रामाणिकपणा कधीही मी दाखवत नाही. तसं तुम्हीही कोण बिझनेस जर करत असाल तर कधीच असं करू नका. आज काय झालं माहिती आहे का, आज एका ताईंनी त्यांच्या मुलांना हॉस्टेलला लाडू द्यायसाठी 3 किलो डिंक लाडू आपल्याकडनं घेतले होते. म्हणजे हां बरोबर घेतलेच होते. एकच त्या ताईंनी आपल्याकडनं 3 किलो लाडू डिंक लाडूची ऑर्डर दिली होती. ते 3 किलो लाडू त्या ताईंनी आपल्याकडून घेतले. मग त्या 3 किलो लाडूमध्ये फक्त 2 लाडू कमी पडत होते. आता 2 लाडू कमी पडत होते म्हटल्यानंतर 3 किलो लाडू म्हणजे खूपच मोठी ऑर्डर होती तशी त्यांची एकटीचीच. मग त्यांना 2 लाडू कमी आहेत हे काही समजलं नसतं किंवा पटकन लक्षात आलं नसतं. त्या माझ्याकडून ऑर्डर घेणार होत्या आणि लगेचच कुरिअर करणार होत्या. त्यामुळे त्यांनी काही फोडून बघितलं नसतं किंवा वजन करून बघितलं नसतं, पण काहीच केलं नसतं, डायरेक्ट त्यांनी कुरिअर केलं असतं. पण शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपले ग्राहक म्हणजे आपण देवासमान मानतो. मग त्यांनाच फसवणं म्हणजे ते मला पटलं नाही. आपण अशा लोकांना फसवून चालत नाही किंवा प्रामाणिकपणा करून चालत नाही की त्यांच्याकडने आपण 700-800 रुपये किलोप्रमाणे पैसे घेतो.
आणि त्यांना असं फसवायचं किंवा वजनाला कमी द्यायचं हे माझ्या तर बुद्धीला पटत नाही. त्यामुळं मी त्या ताईंना सांगितलं की ताई, या 3 किलो लाडूमध्ये 2 किलो लाडू कमी आहेत, तुम्ही एक 50 रुपये मला कमी द्या, तुम्ही काही पूर्ण पैसे देऊ नका. तर त्या बोलल्या, ज्यावेळी आम्ही पूर्वीची ऑर्डर म्हणजे कायम तुमच्याकडून ऑर्डर घेतो त्यावेळी तुमचं 50-50, 60-60, अगदी 100 ग्रॅमसुद्धा जास्त असतं. तुम्ही असा विचार करत नाही की 500 म्हटल्यानंतर 500 ग्रॅमच द्यायचं किंवा 1000, 1 किलोचा 1000च ग्रॅम द्यायचं, त्याच्यावरती द्यायचं नाही. तुम्ही प्रत्येक वेळी असंच म्हणता की तुम्ही लांब ऑर्डर देणार आहात, मग ती मोडलं, तोडलं, तुटलं किंवा एखादा लाडू फुटला तर मग, किंवा चकल्या बऱ्यापैकी फुटल्या म्हणून मी घालताना जास्तीच घालते. त्यावेळी तर आम्ही कधी म्हणत नाही तुम्ही जास्तीचं कशासाठी घालताय, जेवढं तुमचं माप आहे तेवढंच 500 म्हटल्यानंतर 500 किंवा 1 किलोचं 1000 म्हटल्यानंतर 1000 ग्रॅमच घाला, त्याच्यावरती काही घालू नका, असं तर आम्ही कधी म्हणत नाही. मग त्यावेळेस आम्ही कधी, त्या ताई म्हटल्या की त्यावेळेस आम्ही कधी म्हणत नाही की तुम्ही इतकं जास्त का घातलं, तुमच्या मापाचं द्यायचं ना. मग त्यांना म्हणजे खूप त्यांनी जे 3 किलोचे पैसे होते ते तर माझ्याकडे दिले, पण त्यांना खूप बरं वाटलं की कमी आहेत म्हणून स्वतः स्वतःच्या तोंडाने सांगतायत. म्हणजे त्या बोलल्या की अशी खूप लोकं कमी असतात की सांगतात की बाबा इथे कमी आहे किंवा काय आहे, आणि तुम्ही तर कायम जर वेळ वजनाला जास्त घालता, मग आम्ही पैसे तुमचे कमी कसं करायचे. अशी एवढी चांगली ही किंवा अशी समाजात खूप लोकं आहेत की ते कधी कधी आपल्याला अशा वेळेला समजूनसुद्धा घेतील की बाबा एखादा लाडू कमी पडला किंवा एखादी गोष्ट कमी पडली तर ती हे करायचं म्हणजे जाऊ दे म्हणायचं आहे तेवढे पैसे द्यायचे. पण ज्यावेळी आपल्यावर वेळ असती, ज्यावेळी आपण त्यांची कुरिअर करणार असतो त्यावेळी आपण वजनाला जास्त घातलं तर पुढची व्यक्तीही आनंदी होते की बाबा पैसे गेलेल्याचं दुःख नाही, पण प्रोडक्ट खूप छान आहेत, प्रोडक्टांची क्वालिटी खूप छान आहे आणि वजनही अगदी वजनापेक्षा जास्त आहेत. असं जर आपण बिझनेस केला, असं जर आपण लोकांची काळजी घेतली किंवा त्यांना प्रत्येक गोष्टीत असं समजून घेतलं तर ग्राहक वर्गही आपल्याला खूप छान समजून घेतो. असं कोणाचं काही नसतं की बाबा हे तुम्ही आज एवढंच का दिलं, म्हणजे कमीच का दिलं. आणि ज्यावेळी आपण खरंच प्रामाणिकपणा दाखवतो त्यावेळी पुढच्या व्यक्तीचाही आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, त्यांना आपल्याबद्दल विश्वास बसतो की हां, की बाबा ही व्यक्ती देताना क्वालिटीज देणार, ही व्यक्ती अगदी छानपैकी क्वालिटीचेच पदार्थ देणार, असा विश्वास बसला की आपल्याला जाहिरात करायची गरज पडत नाही, कस्टमर आपल्याकडं आपोआप येतात. त्यामुळं आपण आपल्या बिझनेसकडे किंवा आपल्या गोष्टीकडं खूप काळजीपूर्वक लक्ष द्यायला हवं. अगदी व्यवस्थितरित्या जर आपण सगळं पार पाडलं तर आपल्याला अशी खूप लोकं असतात की ती आपल्याला सपोर्ट करतात. महिला वर्ग तर खूप सपोर्टिव्ह असतात, पुरुष वर्गही तितकेच सपोर्टिव्ह असतात. असं काही नाही आहे की एखाद्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करतोय त्याला यश येणार नाही असं कधी होत नाही. आपला जर प्रयत्न प्रामाणिक असेल ना तर यश हे आपल्याला नक्कीच मिळतं. आपण त्याच्यासाठी धडपड करायला हवी, त्याच्यासाठी जिद्द हवी, त्याच्यासाठी रात्रंदिवस काम करायला हवं. आपल्याला खूप लांबून लांबून ऑर्डर येतात, मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, आमचं इस्लामपूर, म्हणजे कराडमधूनच ऑर्डर येतात असं नाही आहे. आपल्याला खूप लांब लांबून ऑर्डर येतात. आपण कुरिअरही करतो. मग ह्या इतक्या लांब लांबवरून ऑर्डर येतात. आपला काही काही लोक असे आहेत की त्यांनी आपला पदार्थ चाखलेलाही नाही आहे, पण आपले इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या कस्टमरकडून आलेला रिप्लाय पाहून याच्यावरती विश्वास ठेवूनच ते 3-3, 4-4, अगदी 5-5 किलोची ऑर्डरही देतात इतक्या लांबून. म्हणजे हा विश्वास संपादन करणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळी आपण कुठलाही बिझनेस करू दे त्यावेळी आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे लाज वाटली नाही पाहिजे. कारण बऱ्याचशाच लोकांना, आपल्या मराठी लोकांना खूप लाज वाटते की मी हे कसं करू, मी ते कसं करू, मी ते कसं करू, मला लोकं काय म्हणतील, मला लोकं असं म्हणतील. मग याच्यामुळं तर आपण बऱ्यापैकी महिला किंवा मराठी लोकं किंवा बऱ्यापैकी लोकं आपण मागेच असतो. <coughs> आपण कशासाठी लाजतो? आपल्याला ज्यावेळी पैसे खर्चाला हवे असतात त्यावेळी तर आपल्याला कोण देत नाहीत. हे हसणारे लोकं देतात का? नाहीच देत ना. मग आपलं आपल्यालाच करावं लागतं ना. त्यासाठी लाजणं म्हणजे मला तर वाटतं की मूर्खपणाची गोष्ट. जोपर्यंत तुम्ही लाजताय तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. ज्या दिवशी तुम्ही लाजणं सोडाल त्या दिवशी तुमची प्रगती ही नक्की आहे. हे फक्त लक्षात ठेवायचं आणि आपण आपल्या ध्येयाच्या समोर चालायचं. तुम्ही सांगा, आपण लाजतो का लाजतो? आता ही लोकं माझे प्रोडक्ट किंवा माझे पदार्थ खाण्यासाठी 4-4, 8-8 दिवस थांबतात. मी प्रत्येकाला सांगते की बाबा ऑर्डर्स खूप असतात, त्यामुळे मी एकटीच बनवते. महिला वर्ग कधी भेटतोच असं नाही आहे. तुम्ही थांबू शकता का? तर हे लोकं थांबतात. मग यांना आपण क्वालिटी देतो, त्याच्यावरतीच हे खुश होतात लोकं. क्वालिटी देतो, आपले प्रोडक्ट सर्व चांगल्या क्वालिटीच्या पदार्थात बनवलेले असतात. असं काही नाही आहे की हलक्या क्वालिटीचा एखादा म्हणजे कच्चा माल आणला आणि तो त्यात बनवला, असं आपण कधीच करत नाही. आपण सर्व पदार्थ क्वालिटीचे देतो. मग आपल्याला ही तर अभिमानास्पद गोष्ट आहे ना की आपले पदार्थ, आपले प्रोडक्ट घेण्यासाठी लोक 8-8 दिवस थांबतायत. आपल्याला दिवाळीची नाही म्हटलं तर आत्ताच आपल्याला 40 ते 50 किलोची ऑर्डर आहे का, की त्याच्यानंतर मी ऑर्डर्स घेत नाही कुणाच्या, की पुन्हा ऑर्डर्स खूप होतात, मग काम उरकत नाही आणि आपण घरपोच डिलिव्हरी आहे त्यामुळे त्यात आपला थोडाफार वेळ जातो. बऱ्यापैकी लोकं आता आपल्याकडून घरून येऊन घेऊन जातात. असंही काही नाही आहे की सगळ्याच ऑर्डर पोच कराव्या लागतात. भरपूर सपोर्टिव्ह कस्टमर आहेत आपले. कराडमध्ये कुठेही आपण जर थांबलो एखाद्या ठिकाणी, म्हटलं की बाबा या ठिकाणी मी थांबली आहे, तुम्ही येऊन घेऊन जा, तर अशा ठिकाणाहून पण लोकं खूप घेतात.
मग एवढा जर आपला बिझनेस चांगला चालला असेल तर आपल्याला कशाची लाज वाटून घ्यायची आहे? म्हणजे कुणीही जरी हा बिझनेस केला तर यात लाज वाटण्यासारखं काहीच नाही. जो बिझनेस आपल्याला चांगला पैसा देतो, जो बिझनेस आपल्याला चांगली किंमत देतो समाजात, ज्या बिझनेसमुळे आपलं नाव होतं, त्या बिझनेसबद्दल का लाज वाटून घ्यायची? म्हणजे त्याची का लाज वाटून घेतात लोक बऱ्यापैकी. त्यामुळे कुठलाही बिझनेस करा, फक्त तो अगदी प्रामाणिकपणे केला, अगदी क्वालिटीचा केला तर त्याचे आपल्याला परिणाम हे चांगलेच मिळतात. आपल्याला त्याच्याबद्दल अगदी प्रत्येक लोकांकडून चांगलंच ऐकायला. खूप महिलांना असं वाटतं की मी हे कसं चालू करू, मी ते कसं चालू करू, म्हणजे मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करू, किंवा मी हा दिवाळी फराळाचा बिझनेस कसा चालू करू, पौष्टिक लाडू कसे बनवू, मार्केटिंग कसं करू, विकू कसं, 1000 प्रश्न त्यांच्या डोक्यात असतात. मग या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शेजारी किंवा दुसरं कुणी आपल्याला कुणीही देत नाही. आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला आपल्यालाच शोधावी लागतात. असं काही नाही आहे की आता महिलांना म्हटलं तर बिर्याणी, घरगुती बिर्याणी हा एक खूप छान बिझनेस आहे. खूप लोक आजकाल महिला वर्गांना अजिबात वेळ नाही आहे. आपण लोकांच्या गरजा ओळखून जर बिझनेस चालू केला तर नक्कीच आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये यश येईल. आता बऱ्यापैकी महिला वर्ग सगळ्या ऑफिसला जातात. अगदी तुम्हाला सांगते, शिकलेल्या महिला वर्ग ज्या घरी असतात किंवा त्यांची ज्यांची छोटं मुलं आहेत त्याही या बिझनेस करतात. आणि काही काळात म्हणजे काळ गेला की त्यांनाही हा बिझनेस आवडतो, कारण नोकरीपेक्षा जास्त बिझनेसमध्ये आपण स्वतः मालक असतो. ज्यावेळी नोकरीत आपल्याला सुट्टी घ्यायची असते त्यावेळी आपल्याला मालकाची परवानगी घ्यावी लागते. या बिझनेसमध्ये, कुठल्याच बिझनेसमध्ये असं होत नाही की आपली सुट्टी आपल्या हातात. आपण 4 महिला कामाला लावून आपण स्वतः सुट्टी घेऊ शकतो किंवा आपण फक्त सांगून महिलांच्याकडनं काम करून घेऊ शकतो, असंही होतं. बऱ्यापैकी बिझनेस करणाऱ्या म्हणजे महिलांना नोकरीपेक्षा जास्त पैसे मिळतात. म्हणजे कुठलाही बिझनेस घ्या, पार्लर घ्या म्हणा किंवा गृहउद्योगामधलं कुठलाही पदार्थ घ्या किंवा आपलं म्हणजे खाऊचे म्हणजे बिर्याणी वगैरे बनवा. पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक तर इतका विकत घेतला जातो, मला ते शक्य होत नाही. पण मी तुम्हाला एक सांगते, अतिशय लोक मागणी आहे पुरणाच्या पोळीला. मला एक सण असला की एक 5-7 तरी फोन येतातच की तुम्ही पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक बनवता का?